नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गावी गणपतीच्या दिवशी भजनानिमित्त पावभाजी केलेली, ती मी छोटीशी अशी अर्धवट का होईना आपणास रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, आमच्या घरातलं हॉलमधलं हे वातावरण आणि पावभाजी करण्याचं हे बघा, भजनाच्या निमित्त 70 एक माणसाच्या वरती पावभाजी करायला घेतलेली. प्रथम तेल घालून तेलात जिरं, जिरं घातल्याच्या नंतर कांदा, कांदा घातल्याच्या नंतर आलं लसूणची पेस्ट आणि 1 किलो टमाटर, 1 किलो नंतर शिमला मिरचीचा वापर करून व्यवस्थित अशी त्यामध्ये ही शिमला मिरची वगैरे शिजू दिलेली पावभाजीमध्ये. आधी मला व्हिडिओ करण्याचं हे लक्षात आलं नाही, व्हिडिओ तेव्हा स्किप झाला. आणि जे भाज्या वगैरे असतात ते छान असे 2-3 कुकर व्यवस्थित अशा शिजवून घेतल्या. 70 माणसांना जेवढी भाजी लागते तेवढे साहित्य माझ्या पूर्णपणे लक्षात असल्यामुळे आणि मला सर्व थोडासा अंदाज असल्यामुळे मी ते सगळं लक्षात ठेवून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते साहित्य लिहेन. आणि महत्त्वाचं म्हणजे ही आता पावभाजी सर्वांनी मिळून केलेली आहे. कोणी कापणं, कोणी चिरणं, कोणी आलं लसूणची पेस्ट तयार करणं. आता हे बघा, हे सर्व हे झाल्याच्यानंतर शिमला मिरची वगैरे घातल्याच्यानंतर त्यांनी आलं लसूणची पेस्ट घालून व्यवस्थित त्यामध्ये शिजू दिली. अर्धं भांडं जवळजवळ आलं लसूणची पेस्ट 70 माणसांच्या वरती जेवढी पावभाजी झाली त्याच्याला अर्धं भांडं हे आलं लसूणची पेस्ट घातली जाते. त्यानंतर मग पावभाजी मसाला, पावभाजी मसाल्याचे 2 पॅकेट वापरले गेले. पावभाजी मसाला वापरला तरी पण आम्ही घरचा मालवणी मसाला वापरला, त्यामुळे छान अशी पावभाजीला चव येते. त्यामुळे पावभाजीचे मसाल्याचे 2 पॅकेट घालून छान असा मसाला कांदा, शिमला मिरची, आलं लसूणची पेस्टमध्ये व्यवस्थित असा परतवून दिला. प्रथम कधी पण ना जिरं घालून घ्यायचं, जिरं घातल्यामुळे पावभाजीला छान अशी चव येते. आणि मसाला छान परतवून घेतल्याच्या नंतर पुन्हा त्याने हे बघा, आमचा हा मालवणी घरचा जो मसाला असतो तो घातला, त्याने छान असं पावभाजीला चव आली. नुसती पावभाजी मसाला घालून पावभाजी टेस्ट नाही येत, घरचा मसाला पण थोडासा वापरायला लागतो. किंवा तुम्ही बाजारातला मसाला जे वापरतात घरगुती पद्धतीमध्ये जे केलेले असतील ते मसाले ते पण तुम्ही वापरू शकता. आणि ह्यामध्ये आणखी चांगली चव येण्यासाठी कसुरी मेथीचा वापर केला. कसुरी मेथीने पावभाजीला छान अशी चव येते, टेस्ट पण वेगळी लागते. कसुरी मेथी घालून झाल्याच्यानंतर अर्धा भाग बटर, जवळजवळ पाव किलोच्या वरती हा बटर आहे, त्यामध्ये तो घालून आपण वर पण पावभाजी तयार झाल्यावर बटर थोडाफार घालतो, पण पावभाजीमध्ये घातल्यामुळे अजून तो छान होतो. त्यानंतर जे आपण मिश्रण केलेलं आहे भाज्या व्यवस्थित शिजवून मॅशरनी चांगले मॅश करून ते पण ह्यामध्ये व्यवस्थित घालून घेतले. जवळजवळ 3 कुकर आपण हे सर्व मिश्रण तयार केलेले होतं पावभाजीला. म्हणजे 70 माणसं म्हणजे 100 माणसांच्या वरती ही पावभाजी सर्वांना पुरून गेली व्यवस्थित अशी. आणि हे सर्व बघा, हे आता हे बटाटी वगैरे सर्व जे आपण मॅश केलेले होते ते पण ह्यामध्ये सर्व घालून व्यवस्थित परतून त्यामध्ये मीठ व्यवस्थित घालून व्यवस्थित अशी पावभाजी शिजू द्यायची. पाणीचा वापर यामध्ये जास्त करायचा नाही. पाण्याचा जास्त वापर केला तर भाजीला चव अजिबात लागत नाही. पावभाजी एक नंबर अशी चविष्ट झालेली. भजन होती, भजनवाल्यांसाठी आपण वडे म्हणा किंवा मिसळ म्हणा, उसळ म्हणा करतच असतो. तर ह्यावेळेस पावभाजीचा बेत ठरला. तर पावभाजी ह्या माझ्या लास्ट नंबरचा दीर आहे, त्यांनी ही पावभाजी केलेली आहे. छान असे आणि घरातल्या सर्वांनी मदत केलेली आहे कापण्या चिरण्यापासून. सरशेवटी बघा पावभाजीला छान असा कलर आला. कोथिंबीर घालून घेतली. पावभाजीला छान अशी रंगत आल्याच्या नंतर आता मी छोटासा व्हिडिओ तुम्हाला भजनाचा दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण भजनाचं गाणं ठेवलं तर आपल्याला कॉपीराईट येतं, त्यामुळे मी आपल्या गाणं दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही. थोडंसं म्युझिक टाकेन यामध्ये.
रंगदेवते माझे तुला.
बघा भजन थोडंफार झालं तर असं आपल्याकडे जी संस्कृती आहे, जी परंपरा आहे, पेटीला हार घालणं, काळा बुक्कं लावणं, त्याच्यानंतर आरती चालू झाली. आरती बघा ही सर्व म्हणजे भजनवालेच ही आरती शेवटी म्हणतात आणि त्या भजनामध्ये ही आरती केली जाते. व्यवस्थित अशी आरती करून करायला घेतली आणि भजनाची आरती झाल्याच्या नंतर हा पावभाजीचा बेत होता. हे बघा आरती चालू आहे भजनामध्ये. गावाला गेलं तर गणपती, गणपती बोललं तर आरती, आरती बोलले तर भजन, ह्यामध्येच सगळे रंगून जातात. आणि मुंबईचा चाकरमानी बोलला तर भजनासाठी आणि आरतीसाठी कसा पण करून ट्रेनमध्ये तिकीट मिळाली नाही मिळाली तरी ते धावून जातात. आता ही आरती म्हणा किंवा भजन म्हणा, मी ते ठेवलं नाही कारण आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येतो, त्यामुळे मी आरती आणि भजनाचा व्हिडिओ थोडाफार क्लिप केला आणि मी आपणास संभाषण करून सांगत आहे.
हे बघा, कोकणात हीच खरी मजा आहे. आरती म्हणा, भजन म्हणा. पूर्वी काय म्हणायचे, म्हातारी माणसंच भजनाला जातात. आता तसं राहिलेलं नाही. लहान थोर तरुण मंडळी पण भजनासाठी आरतीसाठी वेड्यासारखी धावून जातात. मुंबईतो चाकरमानी तर रेल्वेची तिकीट मिळो न मिळो, सुट्टी मिळो न मिळो, तरी पण जशा परिस्थितीत त्यांना जायला मिळतं तशा परिस्थितीत कोकणामध्ये भजनासाठी म्हणा, आरतीसाठी म्हणा आणि आपल्या गणपती बाप्पासाठी धावून जातात. हीच तर खरी मजा आहे कोकणातल्या सर्वच उत्सवांची. कोकणी माणूस बोलला का सर्वात जास्त पहिला सण आला म्हणजे गणपती बाप्पा आणि भजन. भजन आणि गणपती बाप्पा हा मेळ कधीच संपलेला नाही आणि कधीच संपणार नाही. आणि हीच खरी मजा. आणि मग आपल्याला असं त्यांच्यासाठी काही नाही काहीतरी पदार्थ करून द्यायला, बनवण्यासाठी जो आपल्याला उत्साह येतो तीच तर खरी मजा आहे. हे बघा, मुलं जी आपली पावभाजी म्हणा, मिसळ म्हणा, जे भजनवाल्यांना जे बनवतात आणि जी मुलं जी खातात त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, आनंद बघून आपल्याला पण छान वाटतं. अशाच प्रकारे जे चाकरमानी म्हणा, कोकणातली माणसं म्हणा, जे उत्साहाने जे सर्व आपले कोकणातले सण साजरे करतात असेच सण साजरे हो हीच गणेशापुढे आपली मागणी आहे. आणि गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. सर्वांना गणपती बाप्पाने सुख, समाधान, समृद्धी, यश, विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये यश लाभो हीच गणपती बाप्पाच्या चरणी माझ्याकडून व माझ्या वायरकर परिवाराकडून प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.
एक नंबर, एक नंबर.
खूप छान लागली.